नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आज लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा आजचा भाग पाहणार आहोत. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, नैना ही कलाच्या मसाले दुधामध्ये तिला ॲलर्जी असणारा फ्रूट म्हणजेच ब्राझील नट या फ्रूटची पावडर मसाले दुधात मिक्स करते, जेणेकरून कलाला खूप त्रास व्हावा. आणि सरोज तो दुधाचा ग्लास घेऊन आल्यानंतर लांबून पाहते की कलाची कशी अवस्था होते. ते दूध पिल्याक्षणी आता कला तिची तब्येत खूप खराब झालेली असते. तिला श्वास घेण्यात अडचणी निर्माण होऊ लागतात आणि थोड्या वेळामध्ये ती सरोजच्या मांडीवरती बेशुद्ध अवस्थेत पडते. आता सरोजसुद्धा खूप घाबरते, घरातील सर्वांना बोलून घेते. सोहम तिथे आल्यानंतर डॉक्टरांना फोन करतो आणि लगेच अद्वैतला सुद्धा सांगतो की कला वहिनीची तब्येत खरंच खूप खराब आहे, तू लवकरातल्या लवकर ये. इकडे आबांना माहिती नसतं अद्वैत आलेला आहे. तर कलाला हॉस्पिटलाइज केले गेलेलं असतं, ती ICUमध्ये असते. तिच्यासाठी संगीता आणि दिनकररावसुद्धा तिथे आलेले असतात. डॉक्टर बाहेर आल्यानंतर सांगतात की Kala she is in danger now. आता तिच्या जीवाला धोका आहे. ही बातमी सोहम लगेच ताबडतोब अद्वैतपर्यंत पोहोचवतो आणि अद्वैत आता हॉस्पिटलमध्ये धावत पळत आलेला आहे. तर पुढच्या भागामध्ये आपण पाहतोय की अद्वैत कलाचा हात हातामध्ये घेऊन म्हणतो, खरे तुझ्याशिवाय माझं जगणं अशक्य आहे, प्लीज उठ ना खरे, काय झाले तुला? आणि असं जीवाच्या आकांताने तिला बोलू लागतो. तेव्हा तिला शुद्ध येते. शुद्धीवर आल्यावर डॉक्टर म्हणतात, यांनी काय खाल्लं होतं? आता लगेच कला म्हणते, मी ज्यूस पिले होते. रजनी म्हणते, हे मसाले दूध तर तिला नैनानेच बनवलेलं होतं आणि तिला ॲलर्जी असते, ती पावडरसुद्धा नैनानेच मिक्स केली.